शहागडपर्यंत पायी आल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी ठरवल्याप्रमाणे आता वाहनातून पुढील प्रवास होणार आहे मनोज जरांगे पाटील आपण पाहतोय आता शहागडच्या पुलावरून पास होत आहेत आणि त्यांच्यासोबत ते एकटे नसून लाखोचा जनसमुदाय आहे आपण पाहू शकतोय कशा प्रकारचं इथं वातावरण आहे आणि मनोज जरांगे पाटील स्वतः आता वाहनात बसलेले आहेत आणि दुपारचं जेवण हे गेवराईमध्ये होणार आहे आणि आपण पाहू शकतोय मनोज जरांगे पाटील वाहनावर वरती बसलेले आहेत आणि सर्वांना अभिवादन सुद्धा आहेत मनोज जारांगे पाटील यांनी स्वतः तुळजाभवनेची जी कवळेची माळ आहे ती माळ घाऊन मुंबईकडे पाटलांची पूज सुरू आहे आपण पाहू शकतो मुंबईच्या दिशेने निघाला हा मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने पाटलांच्या सोबत आहे आणि ज्या प्रकारे मनोज सारांगे पाटील यांनी आव्हान केलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आता हा समाज बांधव लाखोच्या संख्येने मुंबईच्या दिशेने निघालेला आहे आंतरवरी ते शहागडपर्यंत पर्यंत पायी चालल्यानंतर ठरल्याप्रमाणे आता सर्वजण वाहनातून पुढील प्रवास करणार आहेत सध्या शहागड ते गेवराई असा प्रवास हा त्यांचा वाहनातून होणार आहे गेवराईमध्ये जेवणाची सोय आहे आणि यानंतर रात्रीचा मुक्काम जो आहे तो शहागडमध्ये <laughs> तो सॉरी माथुरी या ठिकाणी होणार आहे आणि माथुरी परिसरात जाईपर्यंत जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात वाढणार आहे कारण की आपण जर पाहिलं तर गेवरायमधून सुद्धा मोठा समाज बांधव या महामोर्चामध्ये सहभागी होणार आहे आपण पाहू शकतो कशा प्रकारे समाज बांधव आहे तो मोठ्या उत्साहामध्ये मुंबईकडे कूच करतोय वेगवेगळी वाहना सोबत आहेत आहेत प्रकारे कुठेही काही सोय नसली तरी त्या ठिकाणी स्वतः राहण्याची सोय असन जेवणाची सोय असन त्या अनुषंगाने सर्व समाज बांधवांनी त्या त्या ठिकाणी सोय केली आहे बॅक साईडला हिथून जर बॅक साईडला जर पाहिलं तर तब्बल सहा ते सात किलोमीटरची महाग रांगा लागले आहेत ही वाहनांची संख्या जर पाहिली तर अभूतपूर्व आहे आणि ही जी संख्या आहे जस जसं मुंबई जवळ येईल तस तशी ही संख्या वाढणार आहे कारण की जो समाज बांधव या मोर्चात सहभागी होणार आहे तो त्यांच्या गाव परिसरामध्ये तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये त्याच ठिकाणी थांबलेला आहे आणि तिथून तो, तो जो समाज बांधव आहे तो हा मोर्चामध्ये सहभागी होताना दिसतोय नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा या न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो गावगाडा ते मराठवाडा राष्ट्र महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नात्याचा अनुबंध ते कोकण न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ समस्या असो की अडचण उत्साह असो की आनंदाचा क्षण क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी